मस्त असे वाफाळते पारिजातक फुलासारखे दिसणारे सुंदर नाजूक मोदक. वरून जितका छान दिसतो तितकाच मागच्या बाजूने सुद्धा सुबक दिसणारा, न फाटता न तुटता मस्त असे भरपूर सारण भरून रसरशीत उकडीचे मोदक, त्यावर तुपाची धार आणि तेही घरातीलच भाकरीच्या पिठापासून. मोदकची उकड काढताना फक्त दोन चमचे हे वापरा, म्हणजे मोदकला सुबक आकार देता येतो. तर सुरुवातीला आपण सारण बनवूया. त्यासाठी मी इथे दोन वाटी खोवलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. गॅस अजून चालू केलेला नाहीये. ह्यात घालूया एक वाटी बारीक चिरलेला गूळ आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं. सारण नेहमीप्रमाणेच बनवते तरी सुद्धा थोडक्यात दाखवते. असं चार पाच मिनिटं तरी गूळ खोबरं एकत्र करून ठेवलं की सारण अगदी पटकन तयार होतं. सहा सात मिनिटांनंतर मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आत्ता गॅस चालू करून सुरुवातीला कढई गरम होईपर्यंत एक मिनिटभर गॅस मोठा ठेवू शकता. त्यानंतर कढई तापली की कमी गॅसवरच शिजवायचं. यात घालूया एक चमचा साजूक तूप. तूप खूप जास्त घालायची गरज नाही, एका नारळासाठी एक चमचा तूप पुरेसं होतं. गूळ खोबरं आधीच कालवून ठेवल्याने गूळ लगेच मेल्ट होतं. गूळ घेताना शक्यतो नरम गूळ वापरायचा. चमच्याने असं करत करत सारण शिजवायचं. आणखी यात तुम्ही खसखस किंवा ड्रायफ्रुट्सचे कापसुद्धा घालू शकता. अगदी चिमूटभर मीठ घातलं तरी चव छान येते. साधारण चार मिनिटातच तुम्ही बघू शकता सारण छान एकजीव झालंय. कुठेही यात गुळाचं पाणी राहिलेलं नाहीये, म्हणजे खूप कोरडं नाही आणि जास्त ओलसर नाही, मस्त असं मऊ सारण झालंय. गूळ व्यवस्थित शिजला पाहिजे आणि सारणात गुळाचं पाणी नाही राहिलं पाहिजे, इतपत शिजवायचं. आता गॅस बंद केलाय आणि गॅस बंद केल्यानंतर यात घालूया पाव चमचा वेलची पावडर. तर साखर वगैरे काहीही न घालता ही फक्त वेलची पावडर आहे. साखर न घालता सालीसकट अगदी बारीक वेलची पावडर कशी तयार करायची ह्याची व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. थोडंसं जायफळ किसून घालूया. व्यवस्थित मिक्स करून हे सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तोपर्यंत मोदकची उकड काढून घेऊयात. तर मी इथे दीड वाटी पाणी गरम करायला ठेवलंय. यात घालूया अर्धी वाटी दूध, म्हणजे मोदक छान होतात. त्यानंतर उकड मऊसूत होण्यासाठी अर्धा चमचा साजूक तूप घालूया. तुपाऐवजी तेवढ्याच प्रमाणात तेल वापरलं तरी चालेल. मोदकची उकड अगदीच मुळमुळीत होऊ नये म्हणून एक चमचा साखर घातली आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. अशी छान मोठी उकळी आली की गॅस पूर्णपणे कमी करायचा आणि यात घालूया तांदळाचं पीठ.
तर पाणी आणि दूध मिळून दोन वाटी आहे, त्यासाठी दोन वाटीच तांदळाचं पीठ घेतलंय, पण त्यातील दोन चमचे तांदळाचं पीठ मी बाजूला काढून ठेवते. ह्याच्याऐवजी काय घालायचं ते मी पुढे दाखवतेच. तर गॅस कमी ठेवूनच यात चाळून घेतलेलं तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं. जरी हे भाकरीचं पीठ असेल तरी सुद्धा तांदूळ स्वच्छ धुवून सावलीत सुकवून मगच बारीक पीठ दळून आणायचं, तेव्हाच मोदक लुसलुशीत होतात. आता ह्यात घालूया जेवढं आपण तांदळाचं पीठ बाजूला काढून ठेवलेलं तेवढंच, म्हणजे दोन चमचे मैदा. पिठाला चिकटपणा येण्यासाठी जरी यात मैदा वापरला आहे तरी तो प्रमाणातच असावा, म्हणजे एक नारळाच्या मोदकसाठी दोन चमचे मैदा पुरेसा होतो. त्याच्यापेक्षा जास्त मैदा वापरला तर मोदक थंड झाल्यानंतर चिवट होऊ शकतात. खूप जास्त नाही, तांदळाचं पीठ घातल्यापासून फक्त एक ते दीड मिनिटं मिक्स केलं की गॅस बंद करायचा आणि झाकण देऊन सात आठ मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं. गॅस बंद आहे. सात आठ मिनिटांनंतर पीठ परातीत काढलं की थोडंसं गरम असतानाच पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं. हाताला भाजत असेल तर सुरुवातीला ग्लास किंवा पेला घेऊ शकता. हे बघा, पाण्यात फक्त हात बुडवून घ्यायचा. सुरुवातीला तेल तूप काहीच घ्यायचं नाही, फक्त पाण्याच्या हातानेच मळायचं. पीठ जर थंड होऊन दिलं तर व्यवस्थित गोळा होत नाही, त्यामुळे गरम असतानाच मळायचं. पाण्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण सेम घेतलं की उकड बरोबर होते, पण तांदळाच्या प्रकारानुसार पीठ मळताना जर जास्तच कडक वाटू लागलं तर थोडंसं कोमट पाणी वापरू शकता. पाच ते सहा मिनिटं व्यवस्थित मळल्यानंतर शेवटी थोडासा तुपाचा हात घेऊन पुन्हा मळायचं. मैदा वापरल्याने मळताना अजिबात वाटत नाही की हे साधं भाकरीचं पीठ आहे. पीठ जेवढं जास्त मळू तेवढेच मोदक छान होतात. हे बघा, असं इतकं मऊ मळायचं. आता ह्यावर झाकण ठेवून दहा पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं. साधारण वीस पंचवीस मिनिटांनंतर पीठ पुन्हा मळून घ्यायचं. कडक वाटत असेल तर पाण्याचा हात घेऊ शकता. असं बघायचं प्लेन गोळा झालाय म्हणजे उकड बरोबर आहे. जर पिठाला क्रॅक्स येत असतील तर आणखी थोडं मळायचं. आता मोदक बनवायला घेऊयात. तर तुपाच्या हाताने गोळा करायचा, तांदळाच्या पिठात बुडवायचा आणि ह्याप्रमाणे पारी करून घ्यायची. मला पिठाच्या हाताने व्यवस्थित जमतं, तुम्ही हवं तर तुपाचा वापर करू शकता. मध्ये किंचित जाड आणि साईडला पातळसर पारी बनवायची, म्हणजे उकडल्यानंतर मोदक तळाला फुटत नाही. यात हवं तेवढं सारण भरून बोटं पिठात किंवा तुपात बुडवून पाकळ्या करायच्या. नेहमीच्या मोदकप्रमाणे खूप जास्त जवळजवळ नाही, थोड्याशा अंतरावर पाकळ्या करायच्या, म्हणजे फुलाचा आकार व्यवस्थित देता येतो. हात थोडासा तेलकट करून ह्या पद्धतीने सगळ्या पाकळ्या एकाच दिशेने फिरवत फिरवत मोदक वर उचलत न्यायचा. इथे व्यवस्थित पॅक करायचं आणि छानपैकी मोदकचं टोक काढायचं. टोक काढताना मोदक उलट्या दिशेने फिरवायचा.
पुन्हा बोटांना तूप लावून प्रत्येक पाकळीच्या खाली ह्या पद्धतीने चिमटी काढून फुलाचा आकार द्यायचा. एकदम सोपा आहे. चिमटी काढताना वरची पाकळी न बिघडवता खालच्या साईडने करायचं. पुन्हा टोक व्यवस्थित करायचं. ह्याच्या पाकळ्या जर एकदम जवळजवळ केल्या तर खालच्या पाकळ्या एकदम फुलून दिसणार नाहीत. खूप नाही पण थोड्याशा अंतरावर पाकळ्या करायच्या. हे बघा, ह्यात आणखी सारण भरू शकतो. सारण बोटाने आत ढकलायचं आणि ह्या पद्धतीने पाकळ्या न मोडता मोदक वर उचलत टोक काढायचं. इथे थोडासा दाबून पॅक करायचं म्हणजे मोदक उकडल्यानंतर तिथून सुटणार नाही. खालच्या पाकळ्या आपल्या आवडीप्रमाणे छोटी मोठी चिमटी काढून तयार करू शकता. तुम्ही बघू शकता किती सुरेख मोदक तयार झालेत. चाळणीला सगळीकडे व्यवस्थित तूप लावून एक एक मोदक थोडंसं अंतर ठेवून ठेवायचं, कारण मोदक वाफवल्यानंतर आकाराने थोडासा मोठा होतो. आणि मोदक चाळणीत ठेवताना व्यवस्थित ठेवायचा म्हणजे खालच्या पाकळ्या विस्कटू न देता. वाफवताना हळदीची पानं असतील तर नक्की वापरा, त्याने मोदकला अजूनच छान सुगंध येतो. पारिजातक फुलासारखे मोदक करतोय त्यामुळे केशरी फूड कलरमध्ये अगदी थोडंसं पाणी घालून दोन बोटांच्या मदतीने ह्याप्रमाणे लावून घेते. अर्थात फूड कलर वापरणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी मोदक छानच दिसतात. मोदक वाफवताना नेहमीप्रमाणे भांड्यात पाणी आधी गरम करून घ्यायचं, त्यानंतर त्यावर ही मोदकची चाळण ठेवायची. झाकण देऊन मोदक छान वाफवायचे. साधारण सोळा ते अठरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता वाफवल्यानंतर मोदकच्या पाकळ्या अजूनच फुलून दिसतात. पाण्याच्या हाताने चेक करायचं, हाताला काही चिकटलं नाहीये म्हणजे मोदक व्यवस्थित वाफले गेले आहेत. तर हे मोदक मी पहिली पाच मिनिटं हाय फ्लेम आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर वाफवले. तुम्ही बघू शकता एकही मोदक फुटलेला नाहीये. मोदक खूप जास्त वेळ चाळणीत न ठेवता तीन चार मिनिटातच थोडीशी वाफ गेली की लगेच चाळणीतून काढून घ्यायचे. उकडीचा मोदक वरून जितका छान दिसतोय तितकाच तो पाठीमागच्या बाजूने सुद्धा सुंदर दिसतोय. मस्त असे मऊसूत मोदक तयार होतात.
नक्की घरी बनवून बघा, कसे झाले हे कळवायला विसरू नका.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.